नमस्कार, मी dr kshitija, dr kshitija simple आयुर्वेदच्या नवीन एका भागामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. सर्वच धर्मांमध्ये उपवासाला धार्मिक महत्व आहे, श्रद्धा म्हणून ते करतात. नवरात्रामध्ये तर त्याला अनन्यसाधारण महत्व आहे. पण आजकाल बरेचसे पेशंट उपवास केला की प्रचंड त्यांना त्रास होतो, म्हणजे पित्त, acidity, छातीमध्ये जळजळ, उलटी, मळमळ, ढेकरा येतात, डोकेदुखी, पोट जड होतं, पोट फुगतं, गॅसेस, पोट नीट साफ होत नाही, थकवा, अशक्तपणा, चक्कर येते अगदी इतकी की बऱ्याचदा तर ऍडमिट सुद्धा करावं लागतं. त्यामुळे मी तर म्हणेन की उपवास करूच नका. अगदीच तुम्हाला करायचा असेल तर त्याचं प्रयोजन, त्याची योग्य पद्धत आधी जाणून घ्या. कारण याचं म्हणजे हे जे त्रास होतात याचं मुख्य कारण उपवासाच्या वेळेला खाण्यात येणारे चुकीचे पदार्थ. म्हणजे साधारण 15 सप्टेंबर ते 15 नोव्हेंबर हा शरद ऋतू म्हणजेच आयुर्वेदामध्ये पित्ताचा प्रकोप काळ सांगितलेला आहे. पित्ताचे, त्वचेचे अनेक आजार जे आहेत ते डोकं वर काढतात. तर त्यापासून आपला बचाव करण्यासाठी, शरीर मन कायम निरोगी ठेवण्यासाठी उपवास महत्वाचा. अगदी नवरात्रीच्या अगोदर जसं आपण पूर्ण घर स्वच्छ करतो अगदी कानाकोपरा, त्याच पद्धतीने शरीराची स्वच्छता सुद्धा गरजेची. त्यासाठी आपल्याला फार काही करण्याची गरज नसते, शरीर स्वतः त्यासाठी सक्षम असतं. फक्त आपल्याला काय करायचंय की आपल्या ह्या सिस्टीमला सारखा आपण इथून जो लोड देतोय तो कमी करायचा. म्हणजे फार भूक नसेल काहीच खायचं नाही, खूपच भूक लागली चांगली कडकडून तर पचायला अतिशय हलके असे पदार्थ खाणं. आयुर्वेदामध्ये तर म्हणजे सर्वच आजारांचं परम औषध, सर्वश्रेष्ठ औषध म्हणून लंघन, उपवास सांगितलेला आहे. तो अर्थात योग्य पद्धतीने केला तर त्याचे अनेक फायदे आपल्या शरीराला मिळतात. शरीर मन दोन्हीही त्याला हलकेपणा येतो, निरोगी प्रसन्न राहतं, पचन सुधारतं, आतड्यांना चिकटलेला जो मल आहे तो सुटतो, रक्तशुद्धी होते, वजन, बीपी, sugar, थायरॉइड, कोलेस्टेरॉल हे याचा बॅलन्स हे नियंत्रणामध्ये राहतं, उत्साह वाढतो त्वचेला, म्हणजे कुठलंही फेशियल न करता, क्रीम न वापरता अगदी नैसर्गिक चमक येते, त्याच्यावरचे जे डाग आहेत ते सुद्धा कमी होतात. पण अर्थात योग्य पदार्थ तुम्ही खाणं गरजेचं आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये उपवासाचे हे सर्व फायदे मिळवण्यासाठी कोणते 5 पदार्थ खावेत, आपल्या सर्वांच्या घरामध्ये उपलब्ध असलेलेच, की ज्याचे फायदे शरीराला मिळतील, कोणत्या पद्धतीने ते खावेत, कोणते पदार्थ टाळावेत याचीच माहिती आज पाहूयात. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. आणि हो, एक छोटीशी विनंती, चॅनेल अजूनही सबस्क्राईब केलेलं नाहीये तर लगेच करून ठेवा, ज्यामुळे अगदी मोफतपणे अशाच आरोग्यविषयक नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स त्वरित तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. एक महत्त्वाचा नियम आयुर्वेद शास्त्रामध्ये सांगितलेला आहे, जर का आपल्याला आपलं पचन चांगलं ठेवायचं असेल, पचनाचे त्रास होऊ नयेत असं वाटत असेल तर म्हणजे फक्त उपवासावेळी तर हा नियम पाळायचाच आहे, इतर वेळी सुद्धा की आपली चांगली कडकडून भूक लागलेली नाही, पूर्वी खाल्लेलं अन्न पचलेलं नाही, शुद्ध ढेकर आलेली नाही, पोट साफ झालेलं नाही, तर अशा वेळेला काहीही खाऊ पिऊ नये. फक्त जे गरम थोडंसं कोमट असेल अशा पाण्याचं सेवन करावं. हे पचायला हलकं असतं, त्यामुळे पचन चांगलं होतं, पोट साफ व्हायला सुद्धा मदत होते. त्यामध्ये सुद्धा थोडीशी सुंठ पावडर आवर्जून टाकून घ्यावी. सुंठ ही वात, पित्त, कफ तीनही दोष कमी करते. शरीरातील वेदना, सूज कमी करण्यासाठी उपयुक्त आहे, भूक वाढवते. तसंच त्यामध्ये तुम्ही पत्री खडी साखर जी ओबडधोबड असते तर पित्त उष्णता कमी करण्यासाठी मदत करते, तर त्याची सुद्धा पूड करून टाकू शकता की ज्याच्याने एनर्जी सुद्धा तुमची मेंटेन राहील. म्हणजे हे जे पाणी आहे तेच एक प्रकारे औषध म्हणून उपवासाच्या वेळेला काम करेल. दुसरं महत्वाचं म्हणजेच तूप, घृत. शरद ऋतू पित्ताचा प्रकोप काय सांगितलेला आहे आणि पित्ताचं सर्वश्रेष्ठ औषध आयुर्वेदामध्ये कोणतं सांगितलेलं असेल तर ते म्हणजेच तूप. एकतर ते देशी गाईचं किंवा मग घरी बनवलेलं साजूक तूप असावं. रोजच्या जेवणामध्ये सुद्धा अगदी लहानांपासून सर्वांच्याच आहारामध्ये 1 ते 2 चमचे ते घेतलंच पाहिजे. उपवासाच्या वेळेला तर आवर्जून घ्या, त्याचे अनेक फायदे शरीराला मिळतात. सगळ्यात महत्वाचं म्हणजे की आतड्यांना कोरडेपणा येत नाही, त्यांचं वंगण आतड्यांचं, सांध्यांचं जे आहे ते चांगलं राहतं, पचन सुधारतं, भूक चांगली लागते, त्वचेला चमक येण्यासाठी, पोटही त्याच्याने शांत राहतं, डोकं शांत राहतं. त्यामुळे उपवासाच्या वेळेला जे काही बनवताय तर त्याची फोडणी करताना तुपाचा वापर करा. तसंच रात्री झोपताना 1 कपभर गरम दूध, त्यामध्ये 1 चमचा मगाशी सांगितल्याप्रमाणे तूप आणि पाव चमचा सुंठ पावडर, जी की याचं पचन करायला मदत करेल, कफ देखील वाढणार नाही. तर हे आवर्जून घ्या, यामुळे पोट देखील दुसऱ्या दिवशी तुमचं चांगलं साफ होईल. तिसरं महत्वाचं म्हणजेच फळ, फलाहार. पण उपवासाच्या वेळेला शक्यतो गोड फळं खा. आंबट फळं जी ॲसिडिक असतात की त्याच्याने acidity चा त्रास जो आहे तो वाढतो. फक्त फळं खात असताना 2 नियम नेहमी लक्षात ठेवावेत की दुपारच्या वेळेलाच फळांचं सेवन करा. सूर्यास्तानंतर जर का फळं खाल्ली तर त्याच्याने शरीरातील कफदोष वाढतो, त्यामुळे मग ॲलर्जीची सर्दी, दमा, नाकाचं हाड वाढणं वगैरे असा त्रास होऊ शकतो. आणि कुठल्याही पद्धतीने दूध आणि फळ एकत्रित खाणं टाळावं. हा जो आहे हा विरुद्ध आहार आयुर्वेदामध्ये सांगितलेला आहे. त्याचं सेवन वारंवार करत असाल, पचनशक्ती कमी असेल तर मात्र कफदोष तर वाढतोच आणि कफाचे आजार, त्वचेचे आजार सुद्धा होण्याचा धोका वाढतो. चौथं म्हणजेच सैंधव, पिंक सॉल्ट. उपवासाच्या वेळेला जे काही पदार्थ बनवताय तर त्यावेळेला साध्या मिठाऐवजी या सैंधव मिठाचाच वापर करावा. साधं मीठ जे आहे ते पित्त वाढवतं, पण सैंधवमुळे पित्त कमी होतं. तसंच ते डोळे, हृदयासाठी सुद्धा हितकर सांगितलेलं आहे. बीपीचे पेशंट्स असतील त्यांच्यासाठी सुद्धा बीपी कमी करायला हे मदत करतं. आणि यासोबतच जिरे हे सुद्धा पाचक सांगितलेले आहे, पित्त कमी करणारे. तर तुमच्या इथे चालत असतील तर जिरे सुद्धा फोडणीमध्ये आवर्जून वापरावे. पाचवं महत्वाचं म्हणजेच ताक, पण ते ताजं घरी बनवलेलं, फ्रीजमध्ये न ठेवलेलं ताक दुपारच्या वेळेला 1 ते 2 ग्लास उपवासाच्या वेळेला तर आवर्जून घ्यावं. त्यामध्ये सुद्धा तुम्ही मगाशी सांगितल्याप्रमाणे पत्री खडीसाखर, मिश्री त्याची पूड करून किंवा मग सैंधव जिरेपूड असं टाकून नक्की घेऊ शकता. याच्याने सुद्धा पचन सुधारतं, म्हणजे शरीराला कोरडेपणा येत नाही, डिहायड्रेशन होत नाही, पोट चांगलं साफ होतं, लघवी साफ व्हायला सुद्धा मदत होते. यासोबतच म्हणजे तुम्हाला भूक लागते तर अशा वेळेला काही पदार्थ बनवायचे असतील तर त्यामध्ये भगर, राजगिरा हे आवर्जून घ्यावं. यामध्ये फायबर्स, प्रोटीन्स भरपूर प्रमाणामध्ये आहेत, पचायला ते हलके आहेत, त्यामुळे वजन, बीपी, sugar, कोलेस्टेरॉल सुद्धा वाढणार नाही आणि तुमची भूक देखील भागेल. यासोबतच खारी, खजूर, गूळ, खोबरं, मखाणे, अंजीर, मनुके, तसंच सॅलड्समध्ये सुद्धा चालत असेल तुमच्या इथे बीट, गाजर, काकडी यांचा सुद्धा दुपारच्या वेळेला थोड्या प्रमाणामध्ये जरूर समावेश करावा. यामुळे तर्पण होतं शरीराचं, थकवा जाणवत नाही आणि HB haemoglobin सुद्धा वाढतो. आता काय खाऊ नये म्हणजे असे पदार्थ की ते जर का तुम्ही खात असाल तर उपवासाचे कुठलेही फायदे तर मिळणार नाहीत, उलट त्रास जो आहे तो वाढणार आहे. त्यामध्ये सगळ्यात म्हणजे आपल्या खाण्यामध्ये तेच पदार्थ बऱ्याचदा येत असतात. साबुदाणा, साबुदाण्याचे वडे किंवा कुठल्याही प्रकारे साबुदाणा, शेंगदाणे, वेफर्स किंवा कुठलेही तळलेले पदार्थ, बटाटा अति प्रमाणामध्ये सुद्धा खाणं टाळावं, तो देखील पचायला जड असतो. चहा, कॉफी, कोल्ड ड्रिंक्स, मिठाया हे पदार्थ खाणं टाळावं. तर जरूर या सर्व नियमांचं पालन करून navratri मध्ये उपवास करा. खूप सुंदर असं तुम्हाला त्याचा जो फायदा आहे तो नक्कीच होईल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या जवळच्या मित्र नातेवाईकांना नक्की शेअर करा आणि अजून असेच आरोग्यविषयक व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर खाली दिलेल्या सबस्क्राईबचं बटन प्रेस करून शेजारील घंटीचं बटन देखील दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओ चॅनलवर आला की नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.